हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर मिक्स व्हेज कढाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी मटार, फ्लॉवर, फरसबी, बटाटा, शिमला मिरची, गाजर, 2 टोमॅटो, 1 इंच अद्रक, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 मोठा कांदा इतक्या भाज्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात पहिले आपण भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून कापून घेणार आहोत. मग गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यात तेल घालून सगळ्या भाज्या एक एक करून फ्राय करून घेणार आहोत. मी याच्यामध्ये सगळ्यात आधी बटाटा फ्राय करून घेते. बटाटा फ्राय आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करणार आहोत. आणि एका बाजूला मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवत ठेवलेले 7-8 काजू, 2 चमचे मगज, 2 चमचे तीळ आणि 2 चमचे खसखस इतकं साहित्य मी भिजवत ठेवलेलं होतं. ते त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याच्यासोबत 2 टोमॅटोही कापून एकत्र मी एक प्युरी करून घेणार आहे. आपल्याला कांदासुद्धा मिक्सरमध्येच वाटून घ्यायचा आहे, म्हणून कांदा पण मी रफली चॉप करून घेणार आहे. हे बघा, बटाट्याचा रंग कसा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. इथपर्यंत आपल्याला बटाटा फ्राय करायचा आहे. भाजीचा रंग गोल्डनिश होईपर्यंतच आपल्याला फ्राय करायचा आहे. आता हिरव्या भाज्यांचा रंग गोल्डन होणार नाही, पण तो थोडासा डार्क होईल. तो रंग डार्क होईपर्यंत आपल्याला भाज्या एक एक करून फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे माझी काजू आणि टोमॅटोची ही पेस्ट मिक्सरमध्ये चांगली बारीक करून झालेली आहे आणि आपला फ्लॉवरसुद्धा तळून झालेला आहे. फ्लॉवर तळून झाला की झाऱ्यांमध्ये तो चांगला नितळून त्यातलं तेल पूर्ण गाळून घ्यायचं आहे. मग मी याच्यामध्ये फरसबी आणि गाजर एकत्रच तळायला टाकलेला आहे आणि वरती फ्लॉवर झाऱ्यामध्ये ठेवलेला आहे, म्हणजे त्याच्यातलं एक्सेस तेल निघून जाईल आणि जास्त ऑइली बनणार नाही. आता फ्लॉवर आणि गाजर तळायला काही जास्त वेळ लागत नाही, लगेचच ते तळून होतात. मग आपण तेही झाऱ्यावर काढून त्यातलं पण एक्सेस तेल काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण शिमला मिरची फ्राय करून घेणार आहोत. शिमला मिरची ही हाय फ्लेमवर तळायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच ती तळून होते. शिमला मिरची तळेपर्यंत आपण कांदा रफली चॉप करून घेऊया आणि अद्रकही रफली चॉप करूया आणि लसणाच्याही चांगल्या पाकळ्या करून घेऊया आणि ते तिन्ही आपण मिक्सरच्या भांड्यातून एकदा फिरवून घेणार आहोत. त्याची पूर्ण पेस्ट करायची नाही, नॉर्मलच एक दोनदा फिरवून घ्यायचं, मग ते चॉप केल्यासारखंच बारीक होतं. आता सगळ्या भाज्या तळून झाल्यावर त्याच तेलामध्ये मी थोडंसं जिरं आणि खडे मसाले घातलेले आहेत. खड्या मसाल्यांमध्ये मी थोडीशी काळी मिरी, लवंग, दालचिनी एवढंच घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जी कांद्याची पेस्ट केली होती, कांदा अद्रक लसूण, ती परतून घ्यायची आहे आणि लगेचच त्याच्यावर टोमॅटो आणि काजूची पेस्ट घालून परतून घ्यायचं आहे. हे आपल्याला कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे. त्याच्यासाठी आपण जेव्हा व्हेज कढाई बनवतो ती कढाई आपण जी वापरतो किंवा जे काही भांडं वापरतो ते जाड बुडाचंच घ्यायचं, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आपण फ्राय करतोय ती तळाला चिकटणार नाही आणि आपली भाजी करपणार नाही. हे टोमॅटो आणि कांद्याची प्युरी चांगली तेलामध्ये गरम मसाल्यांसोबत फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यावर झाकणही ठेवायचं आहे, म्हणजे ती लवकर शिजते. आपल्याला ही प्युरी तेल सुटेपर्यंत फ्राय करायची. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये एकही मसाला ॲड करणार नाही आहोत. ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. ही स्टेप आपण फॉलो केली तरच भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आता आपला इकडे कांदा आणि टोमॅटो यांची प्युरी खूप छान शिजलेली आहे. त्याला तेल सुटायलाही सुरुवात झालेली आहे. जेव्हा या स्टेजला आपली प्युरी येते तेव्हा त्याच्यामध्ये आपण हिंग, हळद, लाल मसाला, किचन किंग मसाला, पावभाजी मसाला असे मसाले जे तुमच्याकडे अवेलेबल असतील किंवा जे तुम्हाला आवडत असतील ते एक एक करून ॲड करणार आहोत आणि पुन्हा हे चांगलं शिजवून घेणार आहोत. पुन्हा याच्यावर आपण झाकण ठेवून तेल सुटायची वाट पाहणार आहोत. आपल्याला ह्या भाजीसाठी मसाला जो आहे तो चांगला परतणं आणि शिजवणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपण ही भाजी बनवताना ही स्टेप एकदम पेशन्स धरून चांगल्या पद्धतीने केली तरच भाजीला चांगला फ्लेवर येतो. त्याच्यामुळे भाजीमध्ये पटापट सगळ्या गोष्टी घालायची गडबड करायची नाही, त्याला त्याचा त्याचा शिजण्याचा वेळ द्यायचा आणि मग आपली भाजी खूपच टेस्टी बनून तयार होते. आता सगळे मसाले ॲड करून मी छानपैकी परतून घेणार आहे. मला इथे तिखट जरा कमी वाटत होतं म्हणून ह्याच्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची पावडर तिखा आणि लाल ही टाकलेली आहे, जेणेकरून माझ्या भाजीला कलरसुद्धा चांगला येईल आणि थोडासा तिखटपणाही येईल. आता हा मसाला घालूनही मी चांगलं शिजवून घेणार आहे. जेव्हा ह्या पेस्टला किंवा ह्याला तेल सुटेल तेव्हा मी एक एक करून सगळ्या भाज्या ॲड करणार आहे. सगळ्यात पहिले आपण मटार घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे कारण मटार आधी घालायचा, कारण आपण मटार बॉईलही केलेला नाही आहे किंवा फ्रायही केलेला नाही आहे, त्याच्यामुळे मटारही थोडा वेळ परतून घ्यायचा आणि मग भाज्या घालायच्या.
इथे मी सगळ्या भाज्या घालून चांगलं परतून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यावर थोडंसं मीठ घालून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. हे सगळं साहित्य चांगलं मिक्स करून झालं की आपण त्याच्यावर झाकण ठेवून आपली भाजी शिजून देणार आहोत. इथे मिक्सरमध्ये थोडीशी कांदा लसणाची पेस्ट लागली होती, ती वाया जाऊ नये आणि भाजी खालती चिटकू नये म्हणून मी मिक्सरचं भांडं धुवून त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. तेवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजी बेचव बनून जाईल. आता हीच भाजी आपल्याला 10 ते 15 मिनटं वाफेवर शिजवायची आहे, पण आपल्याला जर 4 मिनिटांनी ही भाजी हलवत राहायची आहे, तिला स्टर करणं इम्पॉर्टंट आहे, नाहीतर भाजी खालती करपू शकते. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपले मटारही चांगले शिजून येतात आणि सगळे मसाले भाज्यांमध्ये शिरतात आणि आपली भाजी फ्लेवरफुल तयार होते. आता इथे मी अर्धा कप इतकं दही फेटून घेते. मी दही आधी घातलं नाही कारण का ते फाटू शकतं. आता आपण भाजी अर्धी शिजली की मग त्याच्यामध्ये थोडंसं दही घालून, दही फेटूनच घ्यायचं, डायरेक्ट घालायचं नाही, तीही चांगली मिक्स करून घ्यायची. दही ॲड केल्यामुळे भाजीला एकदम छान हॉटेलसारखी चव येते. तुम्ही या पद्धतीने भाजी एकदा नक्की करून बघा, मी गॅरंटी देते तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. तुम्ही ही भाजी केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही भाजी आवडली की नाही आवडली. आणि अशाच नवनवीन रेसिपी माझ्या चॅनलवर बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओ पाहत राहा. माझ्या फेसबुक चॅनलला रेशमाज किचन त्यालाही नक्की फॉलो करा. Thank you so much.